मित्रांनो, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं या वाक्याला अनुसरून मी आज या व्हिडिओला सुरुवात करत आहे. कारण काल संध्याकाळी जवळपास 3-4 तास वेळ घालून मी संख्या या प्रकरणावर एक छान व्हिडिओ बनवलेला PPTचा, परंतु दुर्दैवाने त्याची माझा पहिला प्रयोग असल्याकारणानं व्हिडिओ क्वालिटी खराब आली, म्हणून तो यूट्यूबला अपलोड करून मला तो डिलीट करावा लागला. त्यामुळे खूप वाईट वाटलं होतं. तसं मी स्टेटसला टाकलं पण होतं. पण आज शानदार जबरदस्त जिंदाबाद हा योग आलेला आहे आणि अतिशय छान कंटेंट असलेली अतिशय छान PPT मी आज तुमच्यासमोर तयार केलेली आहे. आणि PPT आहे सरळ व्याज या विषयावरची. सरळ व्याजावर कमीत कमी सूत्र, बिलकुल सूत्र नाहीत या अर्थानं जरी म्हटलात तरी इतकी सोपी PPT तयार केली आहे. तर फार वेळ न वाया घालता तर चला मग आपण जाऊयात आपल्या सरळ व्याज या PPT कडे. तर मित्रांनो, सरळ व्याज यालाच simple interest असं पण म्हटलं जातं, माहीत असू द्या, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये SI असं म्हणतो. तर इथून पुढे मी सरळ व्याज हा शब्द लिहिण्याच्या ऐवजी असा SI एवढाच लिहित जाईल. त्यानंतर सरळ व्याजामधली एक दुसरी संकल्पना आहे मुद्दल. मुद्दल ज्याला प्रिन्सिपल असं म्हणतात, त्याला इथून P लिहित जातात. मुद्दा म्हणजे आपल्या खिशात जेवढे पैसे त्याला मुद्दल असे म्हणतात. त्यानंतर आहे मुदत, सर्वांनाच माहित आहे म्हणजे किती दिवसासाठी, मग ते वर्ष असतील, महिने असतील किंवा दिवस असतील. त्याचबरोबर आहे दर. दरला तर आपण R न लिहितो, R म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, तर किती टक्के व्याजदरानं. आणि दुसरी अमाऊंट आहे रास. रास म्हणजे काय, तर ही जी मुद्दल आहे आणि ही जी त्याच्यावर चाललेलं जे व्याज असतंय या दोघांना मिळून रास म्हणतात. ते आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त या गोष्टी तुम्ही काय करा, सध्याला फक्त पाहून घ्या. काही गोष्टी फक्त माहीत असाव्यात तुमच्या कानाखालून घालतोय. पहिलं वाक्य आहे बघा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे पहिल्या वर्षी सारखेच असते. म्हणजे सरळ व्याज आणि चक्रवाढ जी अमाऊंट असते नंतर बदलत असते, परंतु जरी पहिल्या वर्षी नंतर जरी बदलत असली तरी ती पहिल्या वर्षी सारखीच असते. सरळ व्याज हे मुद्दलावरच आकारले जाते, म्हणून ते दरवर्षी सारखेच असते. आणि चक्रवाढ व्याज हे राशीवरती आकारले जाते, म्हणून ते दरवर्षी वाढत जाते. तर याला ते हेच सांगायचं आहे की सरळ व्याज आहे, पहिल्या वर्षी जर 5 रुपये आलेला असेल आणि तुम्ही 10 वर्ष जरी ठेवलात अमाऊंट ती, तर ते दरवर्षी 5 इतकीच असेल. मात्र चक्रवाढ व्याजाचं काय असेल, पहिल्या वर्षी जर 5 रुपये आलेला असेल तर दुसऱ्या वर्षी 5 न येता त्याच्यावरती जर 1 रुपये व्याज आला, म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिल्या वर्षी तुम्हाला या 5 रुपयावरती प्लस 1 रुपये व्याज आलेला असेल, तर दुसऱ्या वर्षी 6 रुपयावरती जे व्याज लागतं त्याला चक्रवाढ व्याज असं म्हणतात. आणि सरळ व्याज काय असतं, या 5 रुपयावरती प्रत्येक वर्षी 1 1 1 याप्रमाणे वाढत जातं. तर चक्रवाढ व्याज जे आहे ते पहिल्या वर्षी 5 होतं, दुसऱ्या वर्षीही 1 असेल, म्हणजे ही जी अमाऊंट होती ते पहिल्या वर्षीपर्यंत सर्वांना सारखी असेल. आणि इथून पुढं चक्रवाढ व्याजाची अमाऊंट आहे, मग व्याज पहिल्या वर्षी 1 रुपया असेल, नंतर 1 रुपये 5 पैसे असतील, मग 10 पैसे असतील, असं वाढत जाईल. आणि सरळ व्याजामध्ये मात्र ते अमाऊंट प्रत्येक वर्षी 1-1 रुपया याच पद्धतीने असेल. त्याचबरोबर बघा, व्याजाचा दर जो आहे तो सामान्यतः दसादशे मध्ये म्हटलं जातं, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर दसादशे म्हणजे काय, दर साल दर शेकडा असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच आपल्या ग्रामीण भाषेमध्ये काय सांगायचं तर 100 रुपयाला एका वर्षाला किती रुपये व्याज मिळेल या अर्थाने त्याला दर साल दर शेकडा असं म्हणतात. चला मग पुढच्या पीपीटीकडे जाऊ. यातली दुसरी एक संकल्पना आहे, दाम दुप्पट होणे म्हणजे काय. तर दाम दुप्पट होणे म्हणजेच काय, आपलं जेवढं मुद्दल होते ना तितकेच व्याज जेव्हा भेटते तेव्हा त्याला आपण दाम दुप्पट म्हणतो. समजा आपण 10 रुपये ही आपल्या खिशातली मुद्दल होती आणि याच्यावर जर प्लस 10 रुपये व्याज मिळाले तर याचा अर्थ 10 रुपयाचे जेव्हा हे 20 रुपये होतात यालाच दाम दुप्पट असे म्हणतात. म्हणजे हे आहे आपलं मुद्दल आणि हे आहे व्याज. तर या मुद्दला एवढेच व्याज होणे म्हणजेच दाम दुप्पट होणे असे एकंदरीत आहे. आणि बाकी इथे लिहिलेलं आहे फक्त मी एक माहितीसाठी खाली वाक्य आहे की व्याज आणि मुद्दल मिळून रास होत असते. म्हणजेच काय, तर हे बघा, हे तुमचं जे मुद्दल होतं हे 10 रुपये होतं, हे मुद्दल 10 रुपये होतं आणि याच्यावर तुम्हाला 10 रुपये व्याज मिळालेलं आहे. आणि हे 10 मुद्दल आणि हे 10 व्याज मिळून जे अमाऊंट बनते हे 20 रुपये, यालाच काय म्हणतात इथं रास असं म्हणतात. हे फक्त माहिती आहे, कानाखालून जाऊ दे तुमच्या, हळूहळू तुम्हाला सर्व गोष्टी पुढे व्यवस्थित शिकायला येतील. आता हे आहेत सरळ व्याजावरची सूत्र. आलं लक्षात? पाहिल्याच्या नंतर तुम्हाला एकदम असं भीती वाटू शकते की आता एवढे हे कधी पाठ करायचे आणि कधी करायचे, पण यातलं एकही सूत्र तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही. फक्त उगाच समोर तुमच्या ठेवायचं म्हणून ठेवलंय, म्हणजे तुम्हाला असं वाटू नये की बाबा हे कुठून तरी काय नवीन प्रकार आला काय की. तर मित्रांनो हे जे फोटो आहे त्यानंतर स्क्रीनशॉट काढून ठेवा, पण याची तुम्हाला काहीही गरज पडणार नाही. आपण एकाही सूत्र न वापरता आपण हे सरळ सरळ या गोष्टी करणार आहोत आपण. त्यामुळे आता मी या गोष्टी नंतर तुम्हाला सांगतो. थोडंसं पुढे जाऊया आपण. इथे थोडीशी माहिती आहे, म्हणजे काय काय मिळून काय काय होतंय हे सूत्र. आता याला सूत्र म्हणता येणार नाही, फक्त काय असते संकल्पना एकदा समजून घ्या तुम्ही. म्हणजे रास जी असते ती रास कशापासून बनते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या खिशामधले जेवढे पैसे असतील, समजा खिशामध्ये 5 रुपये आहेत आणि त्याच्यावरती 2 रुपये व्याज मिळालेलं आहे, तर हे 5 प्लस 2 बरोबर किती होतात 7. तर ही 7 काय झालेली आहे आपली रास आहे आणि रास ही ए अमाऊंट या अक्षरानं लिहितात, हे तुम्हाला माहित असू द्या. त्यानंतर बघा आता मुद्दल कसं काढायचं, आलं लक्षात? तर मुद्दल कसं काढत असतो आपण. आता समजा आपलं मुद्दल किती, आपण इथं 5 रुपये मुद्दल धरलेलं आहे, तर मग टोटल रास किती होती समजा आपली, हे बघा इथे टोटल रास आले ना 7 रुपये. तर या 7 रुपयामधून जर आपलं व्याज काढलं म्हणजे 7 रुपये वजा व्याज रुपये, व्याज किती होतं, व्याज होतं आपलं 2 रुपये. मग या 7 मधून जर आपण 2 रुपये काढले तर बरोबर 5 हे आपलं काय होत असते, मुद्दल भेटत असते. मग ह्या गोष्टी तुम्हाला हळूहळू कळत जातील, या पाठ करण्याची गरज नाही, फक्त समजून घ्यायची गरज आहे. म्हणजे मुद्दल काढायचं म्हणजे काय काढायचं, टोटल जे राशीतून व्याज वजा करून द्यायचं. त्यानंतर व्याज कसं काढायचं बघा, तर व्याज काढण्यासाठी आपलं व्याज किती होतं? 2 रुपये होतं. म्हणजे 2 रुपये व्याज कसं ठरलं? तर आपली जी रास होती ती रास होती 7 रुपये टोटल अमाऊंट, आणि त्याच्यामध्ये मुद्दल जर बाजूला काढलं, आपलं मुद्दल 5 रुपये होतं, मग या 7 रुपये राशीतून 5 रुपये जर मुद्दल बाजूला काढलं तर आपोआप 2 रुपये व्याज भेटत असतंय. मग या गणितामध्ये तुम्हाला प्रक्रिया हळूहळू कळून जातील. म्हणजे रास म्हणजे कशी येईल, मुद्दल म्हणजे कसं येईल, व्याज म्हणजे कसं येईल, हे तुम्हाला हळूहळू कळत जाईल पुढं. तर ती माहिती पाहून झाली, आपण डायरेक्ट काय करू, आपण आता गणिताला सुरुवात करूयात. तर आपल्या समोर आता एक गणित आहे. दसा दशे 20% दराने 2000 रुपयाचे 2 वर्षाचे सरळ व्याज किती? तर सुरुवातीला थोडंसं नवीन असणारे समजून घ्या आणि ज्यांना येतंय त्यांनी रिव्हिजन म्हणून फक्त ह्या गोष्टी पाहून घ्या. तर सरळ व्याजाच्या गणितामध्ये काय असतात, त्या काही गोष्टी महत्वाच्या असतात. पहिली गोष्टी काय महत्वाची असते बघा, इथं 20% दर दिलाय म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट तुम्हाला महत्वाचा असतो, हा इथं 20% त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर काय बघा, इथं 2000 रुपये सांगितलेलं आहे. मग 2000 रुपये म्हणजे काय, हे तुमचं प्रिन्सिपल आहे म्हणजे मुद्दल आहे, मुद्दल आहे 2000 रुपये. त्यानंतर काय सांगितलं इथं, 2 वर्षाचे म्हटलंय. हे 2 वर्षाचे म्हणजे काय, हे नंबर ऑफ इयर्स आहेत. हे 2 आहे, याला झड म्हणू नका. हा, मग नंबर ऑफ इयर म्हणजे एन किती आहे तुमचा, मग इथं 2 आहे. मग राहिलेली गोष्ट काय तुमच्या आता राहिले फक्त सरळ व्याज म्हणजे SI किती असा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. मग तुम्हाला कोणतं जरी गणित असेल तर प्रत्येक गणितामध्ये तुम्हाला या 4 गोष्टी समोर असल्याच पाहिजेत. म्हणजे 4 पैकी काही गोष्टी गाळतील आणि काही गोष्टी सोडतील, परंतु 4 गोष्टी प्रत्येक गणितामध्ये शोधायच्या. आपण रेट शोधायचा सापडला 20, प्रिन्सिपल शोधायचं सापडला 2000, नंबर ऑफ इयर सापडले 2, आणि फक्त SI जो आहे म्हणजे सरळ व्याज ज्याला simple interest म्हणतो तो आपल्याला काढायचा आहे. तर ह्याला बघा एकच सूत्र आपल्याला लावायचं आहे, एकच म्हणजे एकच सूत्र. तर ते कोणतं सूत्र तुम्हाला काय करेल या PPT मधून तुम्हाला आता इथं समोर येईल तुमच्या. हे बघा या ठिकाणी सरळ व्याज जर विचारलं तर काय करायचं, सरळ व्याज विचारलं तर सरळ व्याज विचारलं असताना छेदामध्ये 100 घ्यायचं आणि बाकी जेवढ्या गोष्टी सांगितल्या असतील मग तो मुद्दल सांगो, मुदत सांगो, दर सांगो, ज्या तुम्हाला गणितात दिसत आहेत त्या सगळ्या गोष्टी वर लिहून टाकायच्या. हे बघा सरळ व्याजाला 100 वर लिहिलं आणि बाकी सगळ्या गोष्टी वर लिहायच्या. मग जर गणितामध्ये सरळ व्याज न विचारता जर बाकी कुठली गोष्ट विचारली तर काय करायचं बघा, बाकी गोष्टीला एक ठरलेलं आहे आपलं, बाकी गोष्टीला काय करायचं माहितीये का, या ठिकाणी आपलं P, N आणि R या गोष्टी वर गेल्या जेव्हा सरळ व्याज विचारलं तेव्हा. आणि गणितामध्ये जर तुम्हाला सरळ व्याज दिलेलं दिसतंय तर त्यावेळेस काय करायचं, दिलेला जो सरळ व्याज असेल, समजा दिलेला सरळ व्याज त्यांनी 5 रुपये सांगितला आहे तर हा 5 रुपये आणि गुणिले 100 असा वर अंशात लिहायचा आणि छेदामध्ये ज्या काही तुम्हाला P, N, R दिलेला आहे त्या सगळ्या गोष्टी लिहायच्या. म्हणजे P, N, R पैकी काय करतील, एक गोष्ट ते मिस करतील.
म्हणजे PNR आणि SI या तीन गोष्टी असतात कोणत्याही गणितामध्ये, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर काय करतील ते, जेव्हा सरळ व्याज देतील हा 5 रुपये, तेव्हा ती PNR पैकी एक गोष्ट मिस करतील, ती गोष्ट तुम्हाला येऊन जाईल. मग आपल्याला दोनच गोष्टी आता इथं आपल्याला पाठ करायच्या. एक, तुमच्या गणितामध्ये जर तुम्हाला सरळ व्याज दिसत आहे, समजा 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये हा सरळ व्याज आलेला आहे म्हणतोय, तर तो सरळ व्याज डोक्यावर लिहायचा आणि गुणिले 100 लिहायचं, बाकी सगळ्या गोष्टी खाली लिहायच्या. आणि जर तुमच्या गणितामध्ये सरळ व्याजच किती असा प्रश्न असेल तर सरळ सरळ छेदामध्ये 100 घ्यायचं आणि ज्या ज्या गोष्टी उरलेल्या दिल्या आहेत त्या गोष्टी सरळ अंशामध्ये लिहून टाकायच्या. तर आता येऊया आपल्या गणिताकडे. बघा, मग आपलं गणित काय म्हणतंय आता, सरळ व्याज किती, म्हणजे याचा अर्थ सरळ व्याज दिलेलं नाही. जर सरळ व्याज दिलेलं नसेल तर आपण काय सांगितलं तुम्हाला आत्ताच मी, की छेदामध्ये सरळ सरळ 100 लिहायचं, सरळ व्याज दिलेलं नसेल तर. मग आता मी तर करतो, काय करतो बघा, हे बघा अशी एक रेष मारली, छेदामध्ये घेतला मी 100 आणि ज्या ज्या गोष्टी दिसतात सरळ व्याज सोडून, हा सरळ व्याज राहिला बाजूला, बाकी सगळ्या डोक्यावर लिहून द्यायच्या. मग काय आर 20 आहे, हे बघा मी तर आर घेतला 20. त्यानंतर मुद्दल किती आहे, 2000 आहे, तर मुद्दल घेतली मी 2000. हा, त्यानंतर किती आहे, नंबर ऑफ इयर किती आहेत, 2 आहेत, मग नंबर ऑफ इयर गुणाकारामध्ये 2 घेतले. चला मग आता यांचा करा भागाकार, हे 2 शून्य कटले आणि हे 2 शून्य कटले. आता राहिलं काय मग, उरलेल्या सर्व संख्याचा तुम्ही काय करा, गुणाकार करा. वर काय काय उरलेल्या संख्या बघा, 20 उरलेला आहे, नंतर पहिला, नंतर हा 20 उरलेला आहे, हे बघा हा 20 उरला होता, हा 20 उरला होता आणि परत 2 उरलेला आहे, म्हणजे गुणिले 2. तर आपलं उत्तर काय येईल मग, हे बे एक बे, बे दोन चार आणि बे त्रिक 6 आणि राहिलेले 2 शून्य, हे 2 शून्य आपण इथं पुढे लिहून द्या. तर 600 हे काय येईल, या प्रश्नाचं उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे. नवीन गणित बघूया आपण. नवीन गणितामधल्या गोष्टी सगळ्या बाजूला काढूया आपण इथं. म्हणजे 12% म्हणतोय, म्हणजे मी लगेच आर घेतला 12. त्यानंतर 1500 रुपयाचे म्हणतोय, तर याच्यात मग पी घेतलं मी 1500. नंतर मी लिहितोय, तुम्हाला नंतर नंतर लिहायची पण गरज पडणार नाही. आणि 3 वर्षाचे म्हणतोय, तर याच्यात नंबर ऑफ इयर आला 3. राहिलं काय, सरळ व्याज किती, मग सरळ व्याज किती, तर SI आपल्याला काढायचा आहे. आणि मी सांगितलेलं सूत्र काय, जर तुम्हाला SI काढायचा असेल तर सरळ सरळ छेदामध्ये 100 लिहा आणि उरलेल्या गोष्टी वर लिहून द्या. मग वर काय, एका ठिकाणी 12 आहे, एका ठिकाणी 1500 आहे आणि एका ठिकाणी 3 आहे. मग चला आता हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. मग आता काय राहिलं इथं, 1 म्हणजे काहीच नसतं, द्या विषय सोडून. मग गुणाकार करा आता सरळ, म्हणजे 15 गुणिले 3 गुणिले 12, म्हणजे 15 त्रिक किती होतील, 45 होतील. आणि मग राहिला काय इथं 12, तर याचा करा गुणाकार.
तर चला मग आता याचा गुणाकार करायचा आपल्याला. मग 12 पंचे 60, 60ला आला 0, हातचे आले 6. नंतर 12 चौक 48, 48 आणि 6 किती, 48 आणि 6 54, म्हणजे 540 याचं उत्तर आलेलं आहे. आपण या गणितात काय पाहिले, फक्त काढायचं काय आपल्याला दिसलं, सरळ व्याज किती, म्हणून काय केलं आपण छेदामध्ये 100 घेतलं आणि बाकी सगळ्या असलेल्या गोष्टी आपण वर लिहिल्या. आपण आता नेक्स्ट गणित घेऊयात. याच्यामध्ये पण काय बघा, सरळ व्याज किती असंच गणित आहे, फक्त आपण आकडे बाजूला काढून प्रक्रिया मांडून घेतो. कॅल्क्युलेशन तुम्ही करा. दर सांगितलाय 12.5, ठीक आहे, हा लिहिला आपण बाजूलाच, कारण मला माहित नाही सगळं आपलं वर घ्यायचं आहे. 5000 रुपयाचे, मग हे 5000 रुपये मी घेतले इथं वरी, त्यानंतर 3 वर्षाचे, 3 वर्षाचे वर घेतलं इथं आणि 100 खाली घेतला. फक्त आता काय करा, आता इथं पॉईंट आहे ना, हा जर आपल्याला पॉईंट काढायचा असेल म्हणजे तुमच्यासमोर हे बघा इथला जर तुम्हाला पॉईंट उडवायचा असेल तुम्हाला काय करावं लागेल, छेदामध्ये दशांशानंतर किती एक अंक आहे ना, म्हणून तुम्हाला इथे एक शून्य वाढवून द्यावं लागेल आणि मग त्याच्यानंतर तुमचा काय होईल, हा जो इथला पॉईंट आहे तो इथला पॉईंट तुमचा निघून जाईल. त्यानंतर इथं पॉईंट नाही असं समजायचं आपण. तर या पॉईंटच्या ऐवजी आपण इथे शून्य वाढवला असल्यामुळं हा पॉईंट आपण आता इथून काढून टाकूत. पॉईंट निघतोय का, असं निघत नाहीये, ठीक आहे. मग लिहू आता याला आपण सरळ सरळ हा 12.5 होता, तर आता हा पॉईंट निघून हे 125 होईल. मग करा आपली प्रक्रिया, म्हणजे इथले 3 शून्य गेले त्याबद्दल इथले 3 शून्य काढा आणि करा मग पण 5 त्रिक 15 आणि हे 125चा काय करा तुम्ही गुणाकार करा, तुमचं उत्तर आपोआप तुमच्या समोर येऊन जाईल. नेक्स्ट गणित घेऊया आपण. चला मग आता गणिताचा प्रकार काय झालाय, थोडासा चेंज झालेला आहे मी म्हणलेलं सूत्रानुसार. इथं काय बघा, या गणितात सरळ व्याज 600 होईल असं म्हणतोय तो, म्हणजे याचा अर्थ सरळ व्याज गणितात दिलेला आहे. मग सरळ व्याज जर आपल्या गणितात दिलेला असेल तर आपण काय करत असतोय, आपल्याला माहिती आहे सरळ व्याज वरील लिहितोय आपण डोक्यावर 600 रुपये आणि त्याला सोबत गुणिले 100 करतोय आणि बाकी सगळ्या गोष्टी आपण खाली लिहितोय. मग सगळ्या गोष्टी कुठे आहेत, हे बघा इथं 6% आहे म्हणजे 6 लिहिला, त्याच्यानंतर 5 वर्षात म्हणतोय म्हणून तो 5 वर्ष लिहिला. आणि मी म्हणलं कुठली तरी एक गोष्ट काय करत असतो तो मिस करत असतोय. तर या गणितामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, मग एक अंक त्यांनी मिक्स केलेला आहे. त्यांनी काय केलं बघा, या ठिकाणी त्यांनी आर दिलेला आहे हा, आणि त्याच्यानंतर काय दिलं त्यांनी एन दिलेला आहे. मग दिलेलं काय नाही त्यांनी मुद्दल, म्हणजे इथं जे पी असायला पाहिजे होतं ही पी त्यांनी दिलेलंच नाही. मी म्हटलं असं की तुम्हाला जेव्हा सरळ व्याज देतो तेव्हा तो कुठली तरी एक गोष्ट या आ म्हणजे PNR पैकी एक तो मिस करतो. मग करा यांची कटवटी आता सरळ, हा 6 1 6 आणि हा 6 1 6 इथं राहिले 100. नंतर हा 5 आहे, या 5 न घाला भाग, सरळ सरळ म्हणजे हे होतील, म्हणजे 100 म्हणजे हजार 100 आणि 100 हे होतील, याच्या पुढे 4 शून्य वाढतील आणि त्याला भागिले 5 करा. मग 5 1 5 आणि 5 दोन्ही 10, म्हणजे किती उरले 2000 रुपये. या ही जी मुद्दल होती पी, याचं सरळ व्याज 600 रुपये आलेलं आहे असं तो म्हणतोय. आलं लक्षात? चला तर मग पुढे जाऊयात. या गणितामध्ये बघा, गणित वाचा. 12% दराने 4 वर्षात कोणत्या रकमेचे सरळ व्याज 216 होईल? म्हणजे आपल्याला इथं सरळ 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 व्याज 216 रुपये दिसत आहे. जर सरळ व्याज 216 दिसला तर सरळ 216 वर लिहा, याला गुणिले 100 करा, राहिलेले जेवढे अंक दिसेल तेवढे छेदामध्ये लिहा. काय दिसतोय? 12 दिसतोय, 4 दिसतोय, लिहा मग इथं 12 आणि इथं 4. मग करा यांचा भागाकार. आता यांचा भागाकार केल्यानंतर जे उत्तर येईल ते आपलं उत्तर असेल. भागाकार तुम्हाला सर्वांना येतोच, ते तुमच्यासाठी मी करून दाखवतो एकदा. हे घ्या. मग काय होईल, कमीत कमी अंकानं घाला, म्हणजे याला घालू आपण 4 न सरळ भागतो का, 4 1 4, इथं किती होतील 4 दोन्ही 8, इथं उरले 2, 4 पंचे 20, म्हणजे इथं झालं 25. आलं लक्षात? चला मग आता याला 12 याला घाल, याला भाग करू डायरेक्ट आपण. मग 12 जात नसेल तर आपण 6 आणि 1 7 आणि 2 9, म्हणजे याला 3 भाग जातो आपल्या पाहिजे. याला मग 3 3 9, 3 चौक 12, 3 सत्ते 21 आणि 3 दोन्ही 6. मग याला घाला परत 4 न भाग, 4 1 4, 4 8 32, चला 4 1 इथं 4 घेतलं, 3 राहिले, हे झाले 32 आणि 4 8 32. मग आता 25 गुणिले 18 यांचा गुणाकार करा, कारण छेदामधले सगळ्या प्रक्रिया संपलेल्या आहेत म्हणून. मग ह्याचं जे उत्तर येईल ते उत्तर असेल. आणि सरळ काय करायचं, गणितामध्ये पर्याय दिलेले असतात सरळ सरळ 8 पंचे 40, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 असेल ते आपलं उत्तर समजून पुढे चालायचं आपण. समजा जर याचे पर्याय असे असते, आता इथं याचे पर्याय समजा जर असं असतं 15, समजा 40, 45 आणि 18 हे जर पर्याय असते तर आपण पाहिलंय बघा की 8 आणि 5 फक्त एकक स्थानचा गुणाकार केला आपण, 8 पंचे 40 म्हणजे एकक स्थानी माझा 0 येतोय. दिलेल्या पर्यायापैकी 0 कुठं आहे, इथं 0 एकक स्थानी नाही, 5 आहे, इथं किती आहे 5 आहे, इथं किती 8 आहे, फक्त 0 काय आहे इथंच आहे, म्हणून 40 माझं उत्तर. चला मग पुढच्या गणिताकडे. इथे बघा तुम्हाला वाक्याच्या शेवटी काय म्हणतंय, या वाक्यामध्ये सरळ व्याज 300 रुपये होईल, म्हणजे याचा अर्थ सरळ व्याज गणितात दिलेलं आहे. सरळ व्याज दिल्यावर आपलं ठरलेलं आहे, सरळ व्याज लिहा डोक्यावर 300. चला आणि गुणाकारामध्ये लिहा 100, उरलेले सगळे लिहा छेदामध्ये. मग हे 5 छेदामध्ये लिहा, 1500 छेदामध्ये लिहा आणि यांचा गुणाकार करा. जो गुणाकार येईल त्याचं उत्तर असेल. म्हणजे आपण दोनच सूत्र पाहतोय आपण, सरळ व्याज जर असेल तर सरळ व्याज डोक्यावर आणि गुणिले 100. सरळ व्याज जर नसेल तर आपण काय करतो, त्यामध्ये सरळ व्याज नाही म्हणलं की सरळ सरळ अशी एक रेघ मारायची, 100 खाली लिहायचा आणि उरलेले सगळे अंक डोक्यावर लिहून द्यायचे. सरळ व्याज आला तर तो वर गेला, सरळ व्याज नाहीये तर सरळ 100 खाली आणि बाकीचे उरलेले अंक वर. ह्याच फॉर्म्युला आहे. पुढच्या गणितामध्ये बघू आपण काय नवीन आहे का. तर याच्यामध्ये पण सरळ व्याज 240 रुपये दिलेला आहे, जे तुमच्या सरावासाठी मुद्दाम हे छुटूर गणित घेतलेले आहेत फक्त कळण्यासाठी. आपण सुरुवातीला जे पाहिलं होतं ना की एकदम जडवाले एकदम सूत्र जे बघितल्या बघितल्या सगळ्याचे एकदम टाईट होते ना, असं हे पहा हे सूत्र असे म्हणजे पी गुणिले एन गुणिले आर 100, हे एस आय गुणिले 100, हे वगैरे वगैरे वगैरे. तर हे सगळं तुमच्या डोक्याच्या वरून जाऊ नये म्हणून मी तुम्हाला हा सगळा अट्टाहास सांगितलेला आहे. तर चला मग आपण या गणिताकडे येऊ. तुम्हाला सांगितलं बाकी ह्या 240 दिलेलं आहे म्हणजे काय करायचं, 240 गुणिले 100 वर लिहायचं, बाकी सगळं खाली लिहायचं. इथे किती दिले सरळ व्याज 420 रुपये होईल म्हणतंय, म्हणजे सरळ व्याज दिले म्हणजे तुम्हाला कळलंच बाकीच्या गोष्टी. इथे काय आहे मग सरळ व्याज 720 रुपये होईल. हे शेवटचं गणित आहे, तुम्हाला मी करून दाखवतो. म्हणजे वाक्यात मला सरळ व्याज किती आहे हे जर मला दिसलं की विषय संपला. सरळ व्याज 720 आहे होईल म्हणते ना, मग सरळ हे 720 गुणिले 100 आणि छेदामध्ये जेवढे आहेत तेवढे, तर किती आहे 3 1 दिसतोय आणि 1200 1 दिसतोय, याचा अर्थ 3 गुणिले 1200. मग ज्याला ज्याला भाग दिले याचे 2 0 कटले, याचे 2 0 कटले, मग राहिलं काय इथं 3 1 राहिलं. आता करा हे पुढचा भागाकार, तुम्हाला सर्वांना भागाकार येतो. तर आशा करतो हे सर्वांना समजलेलं आहे. याच्यानंतर जे आहे आता याच्यामध्ये थोडासा सरळ व्याजाचा प्रकार चेंज होईल, तो आपण उरलेला प्रकार आपण पुढच्या दिवशी पाहूयात. तर मला आशा करतोय की आजचा जो व्हिडिओ आहे तो शानदार, जबरदस्त, जिंदाबाद झाला असेलच. इथून पुढे आपण असे छान छान व्हिडिओ घेऊन येत चालूयात. तर मी एकदम म्हणजे क्रमवार पद्धतीने संख्या या प्रकरणापासून काल सुरू केलेलं होतं, परंतु काल त्यांनी मला एकदम डच्चू दिला म्हणून आज मीही त्याला डच्चू दिला आणि नवीन चॅप्टर घेतला. तर मी 2-4 दिवस काय करत जाईन, तुम्हाला आता पोलीस भरती जवळ आलेली आहे त्याच्यामुळे एकदम तुम्हाला परीक्षा दृष्टिकोनाने जे हायलाइटेड टॉपिक असतील, जे की ऑलरेडी नवोदय स्कॉलरशिपला पण उपयोगाचे असणारच आहेत, ते थोडेसे टॉपिक घेऊन आपण हळूहळू मग आपण क्रमवार आपण पुढचं करत चालूयात. तर चला मग संध्याकाळी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला असल्यामुळं सर्वांना गुड नाईट, शब्बा खैर.